मी काय म्हणतो सोनाली, उद्या चालली जाशील मग त्या आईला पाहिले तू?
हो आई, पण मी एकटीच जाऊ का? एकटीच जाऊ मी? पण आई, पिंटूजी येतील का माझ्यासोबत?
नाही ना वा, पिंटूला घेऊन जाशील ना सोबत? पिंट्याला पाठवीन ना मी. हां, कसं काय नाही येईन तो, मी पाठवतो ना. कसं काय नाही येईन पाहतो ना मग मी.
जाऊ दे आई, नाही येतील तर नाही येतील ते, मी एकटीच चालली जाईन.
नाही बा, एकटी कशी काय जाशील? काय म्हणतील त्या गावचे लोक, आजूबाजूचे लोक काय म्हणतील, तुझे मायबाप काय म्हणतील? म्हणतील की आताच लग्न झालं आणि पोरगीले लगे एकटंच पाठवून दिलं, कोणी आलंही नाही सोबत. हां हां, पिंटूला घेऊन जाशील ना, मी ते समजून सांगेन, येते तो त्यासोबत.
बरं आई, तुम्ही जसं म्हणसान तसं.
चल बाई, आताच झाली देवपूजा, आता चहा बनवतो मस्त आणि चहा पितो आणि पिंट्याच्या बाबालाही देतो चहा.
आई, मी चहा बनवला तुमच्यासाठी, हे घ्या चहा.
माय बाई, चहा कायला बनवला हो? मी चहा बनवू राहिली होती ना, तू तयारी कर ना. हां, तर माझ्या इथं नाही जायचं का तुला? अकोल्याला जायचं नाही का? तयारी करणं लवकर लवकर तयार होणं बाई ना. जवळचा प्रवास आहे का? नागपूर ते अकोला आहे ना, चांगलंच दूर आहे ना. तयार हो लवकर. पिंटू उठला का? पिंटूला कोण नाही उठवलं तू ना? त्याला बी उठून दे आणि त्याला म्हणा तयार हो म्हणा लवकर, जायचं आहे म्हणा आपल्याला, लवकर उठव त्याला.
नाही आई, मी नाही उठवत त्यांना, मी नाही उठवत त्यांना. मी उठवलं होतं, ते काही उठले नाही आणि मी काही आता त्यांच्यासंग बोलणार नाही. माझं कालपासून खूप मूड ऑफ झालेला आहे, मी बोलणार नाही. मी आधीच खूप टेन्शनमध्ये आहे, माझ्या घरी खूप प्रॉब्लेम चालू आहे, मला त्या गोष्टीचं बी टेन्शन आणि यांचं बी टेन्शन, म्हणून मी काही आता त्यांना काही म्हणणार नाही आहे, काही बोलणार नाही आहे.
असं नसते चालत बाई ना, असं थोडं ना चालत असते. नवऱ्यातनी बायकोतनी मन मोठा होतच राहतात, छोटे मोठे भांडण होतच राहतात. मग का बोलणं सोडा लागते का? हां, बोलणं सोडा लागते का मग?
हो आई, बरोबर बोलल्या तुम्ही. छोटं मोठं भांडण हर नवरा बायकोमध्ये होत असते, पण तुम्हाला पण माहीत आहे आई, हे छोटं मोठं भांडण नाही आहे. त्यांनी काय म्हटलं, काय म्हटलं तुम्ही ना ऐकलं नाही का? काय म्हटलं त्यांना मला तर?
काय म्हटलं होते ना? काय म्हटलं? काहीच तर नाही म्हटलं.
हो आई, तुम्हाला आठवण नशील त्यांना काय काय म्हटलं तर, पण मला सर्व आठवण आहे त्यांना काय काय म्हटलं. त्यांना म्हटलं मला तुझ्यासोबत लग्न नव्हतं करायचं, माझ्या आई बाबांना माझ्या जबरदस्ती लग्न करून दिलं, मला एका पोरीसंग प्रेम होतं, त्या पोरीचं लग्न झालं, ती तिच्यासंग माझं लग्न नाही होऊ शकलं, म्हणून मी तिच्या गममध्ये राहतो, मला असं म्हटलं. आणि त्यांना असं म्हटलं की मला तुझ्यासंग लग्नच नव्हतं करायचं. पण जेव्हा तुमच्या पोराची इच्छा नव्हती आई लग्न करायची, तुम्हाला माहिती होतं की त्यांचं दुसऱ्या पोरींवर प्रेम आहे म्हणून, तरी बी तुम्ही कशासाठी माझ्यासंग लग्न करून दिलं? माझी जिंदगी काऊन बरबाद केली?
नाही ना व बाई, असं कोण्या मायले वाटते की आपल्या पोरानं असं केलं पाहिजे म्हणून? नाही व, मला असं काही वाटलं नव्हतं. मला असं वाटलं होतं की लग्न होईन त्याचं तर तो भुलून जाईन आणि सुधरून जाईन बुवा, त्याची बी जिंदगी चाली सुती लागून जाईन, मला असं वाटत होतं. सोनाली, दे बेटा चहा मला आणि जा बरं पिंट्याला उठव बरं, जा.
नाही आई, मी नाही उठवत, मी नाही उठवत त्याले. काहून मला किती बोलले ते, आणि मी नाही, मी बोलतच नाही त्याच्यासोबत, तर मी त्याला उठवत बी नाही. तुम्हाला उठवायचं असेल तर तुम्ही उठवा बा, मी नाही उठवत.
बरं, तू तयारी कर, मी उठवतो त्याला, मी जाऊन उठवतो, राहू दे. कसं उठत नाही तर पाहतो मी.
मुझे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता, मुझे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता.
कायचा सहारा पाहिजे रे तुले? हा, कायचा सहारा मिल गया होता? कायचा सहारा पाहिजे तुले? एवढी सुंदर बायको तुले मी करून दिली, हा, तरी म्हणता सहारा मिल गया होता.
काय, तू कधी आली? कधी आली आई तू? नाही नाही, मी तसंच बसलो तर गाणं म्हणत होतो.
बरंच झालं तू उठेलायस. तू लवकर तयारी कर आणि माझ्या सुनीला घेऊन जाय. तिच्या मायची तब्येत खराब आहे म्हणते, तर तिला अकोल्याला घेऊन जाय, लवकर घेऊन जाय तिला.
नाही आई, मी नाही जात, मी नाही जात तिच्यासोबत. मला माझ्या दोस्ताई संग पिक्चर पाहायला जायचं आहे बर्डीले.
कोणते दोस्त रे तुये? त्या दोस्ताईच्या नसतं बिघडला तू एवढा, त्या दोस्ताईच्या नसतं बिघडला. कोणते दोस्त तुये? काही कामाचे ना धामाचे दोस्त तुये? दोस्त तुझ्याच सारखे आहे. बायको संग झाले पाहिजे तुला पिक्चर पाहिले तर त्या दोस्ताई संग जाते. तुले बायको ना रे, तुझे दोस्तच आहे.
नाही नाही आई, मला जा लागेन. माझ्या दोस्त बर्डीवर वाट पाहत आहे, मी जा लागेन मला.
माहीत आहे कोणते दोस्त तुझी वाट पाहता येतं मला, मला सर्व माहीत आहे. मला नको शिकू तू, मला नको शिकू. तुले मायबापाची काही कदर नाही रे, काही कदर नाही तुला मायबापाची. आणि एवढी सुंदर बायको करून दिली, तिचीही कदर नाही आहे तुले, काही कदर नाही आहे तुले. फक्त पाहिजे तुझे दोस्त, तुया गम आणि तू याला पिणं खाणं बस.
जाय बरं आई, जाय लवकर. मला तयारी करू दे, अंगिंग धुतो मी आणि मला जायचं आहे, माझ्या दोस्त वाट पाहत आहे. जाय बरं इथून, माझ्या डोकं नको उठू.
काय डोकं नको उठू म्हणून राहिला रे? कोणाला म्हणून राहिला डोकं नको उठू? चल जाय लवकर तिले घेऊन अकोल्याले, तिच्या माईची तब्येत खराब आहे. नाही तर माझ्या घरातून निघून जाय, काही राहायची गरज नाही आहे. तुझ्यासारखा पोरगा काही पाहिजे नाही मला. चल निघून जाय माझ्या घरातून. हा पाय, सासऱ्याच्या घरी चालला तर खरी तू, पण तिथं पेशीन गिशीन नको आणि गमगम नको करशील बार बार. चल जाय हो लवकर, धु अंगी, जा लवकर तयार हो.
हो आई, होतो तयार. हमको भी गम ने मारा, तुमको भी गम ने मारा, हम सबको गम ने मारा, इस गम को मार डालो, इस गम को मार डालो.
आला का रे तुझ्या डबल गम? काढू का तुझ्या गम मी? काढू का? या गमले बिले पागल झाली बाप्पा मी, लय पागल झाली.
नाही, चाललो ना, चाललो ना मी, चाललो चाललो चाललो.
चल बाई, आता याला तयार तर केलं जासाठी, पण आता हा बरोबर राहायला पाहिजे बाप्पा तिथं जाऊन. तिथं जाऊन यानं काही तमाशा गिमाशा नाही केला पाहिजे. तसं तर आहे म्हणा, हा तमाशेखोर करू शकते तमाशा. आता त्या माझ्या सुनीलच समजून सांगा लागेल बाई मला.
हॅलो, कोण रे भाऊ? तू आला कोण नाही आज बर्डीले? मस्त पिक्चर चालू आहे ना लेका, दिलजले पिक्चर चालू आहे ना, दिलजले. तुम्ही जा रे, मी नाही येऊ शकत आज. कोण, काय झालं भाऊ? तू कोण नाही येऊ शकत आज? नाही ना भाऊ, आज मला माझ्या सासरवाडीला जायचं आहे ना. पण लेका, मस्त पिक्चर चालू आहे ना, दिलजले चालू आहे ना, दिलजले. नाही लेका, मी नाही येऊ शकत, मला माझ्या सासरवाडीला जायचं आहे ना, म्हणून नाही येऊ शकत. मग जाऊ ना आपण 2-3 दिवसानं, 2-3 दिवसानं जाऊ ना. नाही ना लेका, आज आपला प्लॅनच बसकला.
काय हा पोरगा फोनवरच बोलू राहिला. कायचा प्लॅन भसकला रे तुया? कायचा प्लॅन भसकला?
ठेवतो भाऊ फोन, मग बोलू. हो हो, ठेव ठेव.
आई, नागपूरहून अकोल्याची बस किती वाजता आहे म्हटलं?
अरे बाप्पा, पहिले बस स्टँडवर तर जाय तू, बसा लागेलच असतात, लागेलच असतात तिथं.
बरं ठीक आहे, आणि मग नाश्ता गिस्ता, आणि नाश्ता गिस्ता.
नाही रे भाऊ, एवढ्या सकाळी सकाळी काही नाश्ता नाही बनवला. आणि बस थांबते ना म्हणतात मी कोंडाडीले, तिथं नाश्ता करून घेसान दोघं जण. जा लवकर, दूरचा प्रवास आहे, उशीर होईल मग, जा लवकर.
हो आई, जातो ना. ते कुठं आहे तर? सोनाली कुठे आहे सोनाली?
हा, ते तयार होऊ राहिली. मी काय म्हणून राहिली, तिथं जाऊन तमाशे नको करशील तू आले, आताच सांगू राहिली. तिथं जाऊन तमाशे नाही करायचे, तुझी सासरवाडी आहे, थोडा भान ठेवजो. तिथं पेशीन गिशीन नको बापा, आणि गम गम तर बिलकुल नको करशील. हे गम बरे गाणे म्हणणं सोडून दे.
काय आई, डोकं नको खाऊ बरं, डोकं नको खाऊ. हाय मला दिमाग आहे, हाय मला दिमाग. काय बोलायचं काय नाही बोलायचं, कसं राहायचं मला समजते.
तुला समजलं असतं ना, तू असा नसताच, असा नसता. तुला काम धंदा अभ्यास गिभ्यास सोडला नसता आणि असं इकडे तिकडे घुमत नसता राहिला, चांगला आपल्या बायकोसोबत राहिला असता आणि बायकोची कदर केली असती. तुला तर तिचीही कदर नाही आहे. जो मायबापाचा नाही झाला तो बायकोचा काय होईल रे?
आई जा बरं, जा बरं, इथून इथून जा बरं. आई डोकं नको खाऊ, डोकं नको खाऊ माय, जाय बरं लवकर.
हो, आता तुला म्हटलं तुला डोकं खाऊ राहिली मी. आता माझ्या सुनीलेच सांगा लागेल समजून, तुला काही समजून सांगण्यात काही अर्थ नाही आहे बाप्पा.
आता झाली मी तयार.
झाली का बाई तू तयार?
हो आई, झाली ना मी तयार.
मी काय म्हणतो ती सुनबाई, माझी गोष्ट ऐक तू, ध्यान देऊन ऐक.
काय म्हणून राहिले आई, म्हणा ना.
मी काय म्हणून राहिली बाई, आपल्या घरच्या गोष्टी तिथं सांगशील नको. तर आईची तब्येत खराब आहे, त्या बाबाने एवढं कर्ज घेऊन तुझे लग्न केलं, काय म्हणतीन ते? तो आईला तर अजून टेन्शन येईन, अजून तब्येत खराब होऊ शकते तर आईची, सांगशील नको बरं. तुझ्या बाबाला वाटीन एवढं कर्ज घेऊन आपण लग्न केलं आणि आपल्या पोरीचं चांगलं नाही झालं, ते बाबा बी दुःखी होतील, कोणाला सांगशील नको. आपल्या घरातलं आपल्या घरातच ठेवशील.
हो आई, ठीक आहे ना, नाही सांगेन मी, नाही सांगेन.
हो बाई, सांगशील नको. हां, सांगशील नको आपल्या घरातली गोष्ट.
नाही आई, नाही सांगेन ना.
हा पाय रे, तिला सांगितलं म्हणून समजावून ते नाही सांगीन म्हणते. फक्त तू तमाशे नको करशील बा तिथं, तू तमाशे नको करशील फक्त, बस. हात जोडून विनंती आहे माई तुले.
नाही ना आई, मी हुशार आहे ना तसा, मला समजत नाही का कुठं कसं राहावं लागते तर? मी बरोबर राहतो, मी नाही करत तमाशे गिमाशे नाही करत, मी बरोबर राहतो.
मी काय म्हणून राहिली, जास्त दिवस नको थांबशील तिथं, लवकर येऊन जाशील. तुला माहिती आहे ना हा कसा आहे तर मग.
हो आई, लवकरच येईन, जास्त दिवस नाही थांबेन तिथं.
आणि जा लवकर, उशीर उराला. आणि पैसे गिशे बरोबर ठेवतो मी दिलेले. आणि यांना पैसे मागितले त्याला पैसे गिशे नको देशील, याला पैसेच नाही द्यायचे.
हो नाही, नाही देईन ना पैसे, नाही देईन.
आणि याले रस्त्यानं बसस्टँडवर गेला की कुठं म्हणे ना की 5 मिनिटात येऊ राहिलो, इथून जाऊन येतो तिथून जाऊन येतो, त्याला जाऊ नको देशील, चालला जाईन पेवाले नाही तर.
नाही आई, कुठं नाही जाऊ देईन ना.
आणि हा पाय पिंट्या, तू बी बरोबर जाशील, हां भान ठेवशील, बायको आहे तू त्यासोबत, बरोबर जाशील, ध्यान ठेवशील तिचं, बरोबर जासान आणि बरोबर येसान बापा.
नाही ना आई, मी का एकदम लहान आहो का मला एवढं समजावून सांगू राहील लगे?
नाही रे बापा, तू तर लहानाहून लहान आहे बापा, तू तर लहानाहून लहान आहेस.
सुनंदा काकू, ओ सुनंदा काकू.
कधी आला रे बा राकेश?
बस आता चालू काकू, मा घराला टालाय म्हटलं तर तुमच्याजवळ अशी चाबी मा घराची, म्हणून आलो बा मागाले.
हो ना रे, हाय ना चाबी, ते बाबा ठेवून गेले ना चाबी. ते बाबा म्हणे मा पोरगा येईन तर देऊन देसान म्हणे चाबी. बरं झालं रे बा तू आला, बरं झालं आला तू. अन त्या बायकोले लेकराली आणला आहे ना? हां, चांगलं केलं, यायले बी घेऊन आला, बरं झालं आला तू. त्या मायची लय तब्येत खराब आहे रे, लय टेन्शन घेते रे तुही माय.
बरं झालं आला रे, तिले लय आठवण येते रे तो मायले तुझीवाली, त्या पोरीची बी लय आठवण येते.
काकू, काय झालं होतं म्हटलं आईले?
काही नाही ना बुवा, आम्ही फक्त वावरात गेलो आणि घरूनच म्हणे थोडीशी तब्येत खराब वाटत आहे म्हणे, कसं कसं वाटत आहे म्हणे, चक्करसारखं वाटत आहे म्हणे, बस एवढं म्हणे. मग आम्ही गेलो बाबा वावरात नाही, बस बसलो थोडंसं. आणि ते म्हणे कसं कसं वाटत आहे म्हणे, तर आम्ही म्हटलं की पाणी गिनी पिऊन घे, मग चांगलं वाटलं की ये बा तू हरभरा सोंगाले. कायचं येईन गी, तिथंच चक्कर येऊन पडली ना बा, तिथंच चक्कर येऊन पडली. मग तिला बंडी आणली बा, बंडीत टाकलं आणि गावातल्या दवाखान्यात आणलं. गावातला डॉक्टर म्हणे की नाही म्हणे, इल्ले न्या लागीन म्हणे, अकोल्याला न्या लागीन म्हणे, मोठ्या दवाखान्यात न्या लागीन म्हणे. तर म्हणून मग अकोल्याच्या दवाखान्यात ॲडमिट केलं. आज सुट्टी होईन वाटते.
हो का? मला माहितच नव्हतं एवढी तब्येत खराब आहे म्हणून आईची. बाबाने एवढं काही सांगितलं नव्हतं, थोडंसं सांगितलं होतं म्हणे अशीच तब्येत खराब आहे म्हणे, ऍडमिट आहे म्हणे, येऊन जाय म्हणे.
हो ना रे, तुझ्या बाबाला बी वाटत असेल काय सांगावं, एवढ्या दूर राहते पोरगं, मग टेन्शन ना काही काही नाही म्हणून सांगितलं नशीन. आज सुट्टी होणार आहे, जाय तू तर आईले घ्याले.
हो ना, जातो ना, याईले घर खोलून देतो, हे स्वयंपाक गिंपाक बनवून ठेवते माई बायको, आणि मी चाललो जातो मग आईले आणायला ॲटो घेऊन.
हो, रामाचा ॲटो घेऊन जाय ना, आपल्या गावातला रामाचा ॲटो चांगला आहे, तो घेऊन जाते, त्याला घेऊन जाय.
हो हो, रामाला घेऊन जातो ना. तुम्ही फोन नंबर देसान बरं त्याचा मला.
काही फोन नंबर नाही द्यायला लागत, मीच जातो त्याच्या घरी आणि सांगतो त्याला.
हा बरं, मग काकू सांगून द्या बरं त्याला.
हो हो, सांगून देतो. अन जाय तू आणि ताईले घेऊन ये, सुट्टी होतेच ताईले आज.
हो काकू.
मग आता किती दिवसासाठी आला तर बा आता गावाले किती दिवसासाठी आला?
नाही काकू, आलो 3-4 महिन्यासाठी आलो चांगला.
हो का रे, 3-4 महिन्यासाठी आला का? बरं आला बाप्पा, बरं आला.
हो बा, लय दिवस झालं आलो नाही. हे माई घरची म्हणे लय दिवस झालो म्हणे गेलो नाही म्हणे गावाले, चला चला म्हणे. माई पोरगी हरिकली होती आणि मग त्याच्यात फोन आला आईचा की तब्येत खराब आहे, मग तसंच आलो बा आम्ही.
हो ना रे, तब्येत खराब असली की याच लागते बाप्पा, याच लागते.
चला मग काकू, येतो आम्ही. इले घरगीर खोलून देतो, घराची थोडी साफसफाई बी करायला लागेल ना, लय दिवसाचं बंद आहे ना घर.
हो रे बा, 4-5 दिवस झाले तू आई दवाखान्यात आहे तर घर बंद असेल, तर जाय साफसफाई करते तुझी बायको आणि स्वयंपाक गिंपाक बनवून ठेवते तू येईपर्यंत. तू जाय आणि ताईले घेऊन ये. काहून आपली सोनी नाही येऊ राहिली का?
हो, सोनीला लावला होता मी फोन. सोनी म्हणे बस निघालीस म्हणे नागपूरहून, ते आता पोचतच असेल.
हो का, सोनी येत आहे नाही? मग तिच्या घरचे बी येत असेल, जवाई बाबी येत असतील.
हो ना, सोनी आणि सोनीच्या घरची येऊ राहिले ना.
असं असं.